काल जसं आपण बघितलं होतं की जिथं सेलिंग झोन बनतो तर तिथून पुन्हा सेलिंग येऊ शकते. त्याप्रमाणे आज पण त्याच एरियामधून तुम्हाला सेलिंग पाहायला भेटली. पहिली 5 मिनिटाची कॅन्डलच तुम्हाला इंडिकेट करत होती. आणि काल आपण जे पहिलं टार्गेट काढलं होतं, तिसरं टार्गेट काढलं होतं, तर ते आज पहिलं टार्गेट बनलं इथं. आता एक ही जी रेड आपण लाईन टाकली, इथं मल्टिपल रेजिस्टन्स घेतलेला आहे, इथं, इथं आणि इथं. आता एक मुवमेंट दिल्यानंतर पुन्हा जर ह्या एरियापासून जर पुन्हा खाली आले आणि ही जर लाईन तुटली आपली, ही लेवल जर तुटली तर आज आपण या लेवल पर्यंत खाली येऊ शकतो, 45,140 ते 45,040. फिन निफ्टी 150 टार्गेट आहे, 150, 175 आणि 180. क्रायटेरिया इथं पण सेम लावतो आपण, ऑप्शनच्या चार्टमध्ये पण सेम क्रायटेरिया बघायचा. प्रीवियस टार्गेट पर्यंत आलंय ते, तिथे एक रेजिस्टन्स आहे 140 ला, हा जो दिसतोय तुम्हाला या कॅन्डलचा एक रेजिस्टन्स आहे ऑप्शनला आणि इथला एक रेजिस्टन्स आहे. याच्यावरती तुटल्यानंतर फास्ट मुवमेंट दिसेल, जी की बँक निफ्टीला 45,000 पर्यंत घेऊन जाईल. आणि फिन निफ्टीचं जे टार्गेट आहे ते 45 340 हे जर तुटलं तर फास्ट मध्ये खाली येईल आणि त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला निफ्टीच्या फिन निफ्टीच्या इंडेक्सवर पण पाहायला मिळेल. तेवढा एरिया एकदा तुटला ना, हा इथं तुम्हाला दर्शवलाय, तो एकदा एरिया तुटला इथला आणि इथला की तुम्हाला एक पहिलं टार्गेट 150, 175, 80 हे टार्गेट 141 पर्यंत गेलाय तो. इथं आणि तिथं सेम तुम्हाला मुवमेंट पाहायला मिळेल. 340 खाली तुटला पाहिजे. 340 जर तुटला आपण या एरियामध्ये येणार आहोत. सेम लॉजिक जे काल सांगितलं तेच. 138, 138च्या वरती क्लोजिंग पाहिजे, कारण याचा प्रिव्हियस जो रेजिस्टन्स आहे ऑप्शनचा तो तिथंच होता. तो तुटल्यानंतर जसं बँक निफ्टी खाली तुटल, बँक निफ्टी इकडून खाली तुटल आणि हे इकडे वरती तुटल, मग त्यानुसार अजून फास्ट तुम्हाला त्याच्यामध्ये टार्गेट मिळतील. ऑप्शन मध्ये थोडंसं थांबून काम करायचं, जोपर्यंत आपली सिच्युएशन बनत नाही तोपर्यंत एंटर करायचं नाही. त्याच्यानंतर जे स्विंगसाठी ज्यांनी स्टॉक बघितलेले ते पण आपण इथं पाहत जाऊ. 340 तुटणं गरजेचं आहे. 340 ला मल्टिपल सपोर्ट आहे, तो तुटला की इकडे तुम्हाला फास्ट मुवमेंट पाहायला मिळते.
जो क्रायटेरिया आहे तो समजून घ्या, कंटिन्यू बघा. त्याच्यामध्ये 2-4 दिवस 8 दिवस बघितल्यानंतर त्याच्यामध्ये तुमचं पण ऑब्झर्वेशन करा की तुमच्या ऑब्झर्वेशन मध्ये तुम्हाला या प्रकारे सिनारिओ मिळतो का, तरच त्याच्यामध्ये एंटर करायचं, अदरवाईज करायचंच नाही. परत जे नव्याने जॉईन झाले त्यांना परत सांगतो, काल जो आपण सिनारिओ तुम्हाला सांगितला 1 2 3 हा रेशो डोळ्यासमोर ठेवायचा. त्याच्यानंतर रिट्रेसमेंट कुठपर्यंत येऊ शकते, तर हाई एक लेवल होती, मल्टिपल लेवल जिथं सपोर्ट बनलेला होता, त्या लेवल पर्यंत ऑप्शन पुन्हा खाली आला होता. तो 80 वरून कुठपर्यंत गेला, 140 पर्यंत गेला, म्हणजे 60 पॉईंट त्यांनी काय दिले याच्यामध्ये अपसाईडला दिले. 138, 138च्या वरती जर क्लोजिंग मिळालं तर त्याच्यात अजून चांगली मुवमेंट तुम्हाला पाहायला मिळेल. ही लाईन तिथं टाकून ठेवली आपण.
बँक निफ्टीमध्ये जसं सांगितलं मी तुम्हाला, सिनारिओ सेम होता. सेलिंग एरिया आपल्याला काय करायचा असतो, डिफाईन करायचा असतो. सेलिंग एरिया डिफाईन केला की तिथं आपल्याला काय होतं, परत चान्स मिळू शकतो एंट्री करण्यासाठी. काल बँक निफ्टी वर गेली, निफ्टी वर गेली, त्याच्यामुळे फिन निफ्टी पण काय झालं, वरती गेली होती. मग हे लॉजिक डोक्यात ठेवायचं की आज फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, मग आज काय होऊ शकतं, कोणता असा एरिया आहे की तिथून सेलिंग येऊ शकते. मग बोथ साईडला आपल्याला पाहायचं असतं. बोथ साईड म्हणजे काय, की काय करतात कधी कधी option seller gap up open करून थोडंसं वरती नेतात आणि तिथून खाली आणतात. मागच्या वेळी जे एक्सपायरीचा एक व्हिडिओ बनवला होता मी, त्याच्यामध्ये मी तुम्हाला अगदी डॉट टू डॉट लेवल तिथं काढून दिल्या होत्या की या लेवल पर्यंत जाऊन तो खाली येऊ शकतो. तर दोन्ही साईडला तुम्हाला बघायचं असतं की डायरेक्ट ह्या लेवलला ओपन होऊन इथून डायरेक्ट खाली येतोय की थोडासा वरती ओपन होऊन पुन्हा त्या एरियामध्ये जाऊन खाली येतो. या दोन गोष्टी जर पाहिल्या तर तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात येईल. 260 एक सपोर्ट इथे घेतला, 260 फिन निफ्टीने एक सपोर्ट घेतलाय. आता फिन निफ्टीसाठी रेजिस्टन्स एरिया पुन्हा तिथं बाईंग आली, जिथं काल बाईंग आली होती तिथून पुन्हा काय आलं, इथं बाईंग आली. मग जो एरिया आपण जे तुम्हाला सांगितलं की बायरचा एरिया सेलरचा एरिया कसा डिफाईन करायचा, बायरचा एरिया कसा डिफाईन करायचा, तर इथून बाईंग आली, मग तिथं पुन्हा काय आलं तर सपोर्ट घेतलेला आहे. स्विंगसाठी जे स्टॉक समजा पाहिलेले असतील त्याच्यामध्ये काय करायचं, आपण इथं डिस्कस करू शकतो.
आता हा मल्टिपल सपोर्ट एरिया आहे, ऑप्शनला पण मल्टिपल सपोर्ट आहे या एरियामध्ये 99 100ला. जसं आपण इंडेक्समध्ये बघतो तसं आपलं काय करायचं असतं, स्पॉटमध्ये पण बघायचं. स्पॉटमध्ये जसं बघतो तसं आपल्याला इंडेक्सच्या चार्टवरती पण मल्टिपल सपोर्ट तिथं पाहता येतो. एखादा ऑप्शन कुठपर्यंत खाली जाऊ शकतो हे पण आपण त्याच्यामधून फाइंड आउट करू शकतो. हा जो पूर्ण एरिया होता हा सपोर्ट आहे, याच्यावरती सपोर्ट इथं जर कंटिन्यू सपोर्ट राहिला त्याला तर हा तुम्हाला वरती घेऊन जाईल. अजून बँक निफ्टीमध्ये या एरियाच्या खाली आता इथं जर कंटिन्यू सस्टेन राहिला तर आपलं 45,000चं टार्गेट तो दुपारपर्यंत देऊन टाकल. कुणी काही स्टॉक वगैरे पाहिलेले असतील तर इथं आपण डिस्कस पण करू त्याच्यावरती, त्याला किती दिवस आपण होल्ड करायचं, टार्गेट किती ठेवायचं. JSW steel 3 higher low बनवल्यात त्यांनी.
सर.
हा बोला.
ITI बघता का? Indian television industry, Indian telephone, sorry.
Yes, trend line break झाली मॅडम, ट्रेंडिंग स्टॉक आहे, ट्रेंड लाईन ब्रेक झाली.
हो.
ट्रेंडिंग स्टॉक आहे, ट्रेंड लाईन ब्रेक झाली. काल जे दोन पॉईंट सांगितले होते ट्रेंडिंग स्टॉक मध्ये, एक तर तीन हायर लो बघायच्या, त्याच्यानंतर तिथं जर तुम्हाला त्याच्यानंतर जर एखादा कॅन्डलमध्ये व्हॉल्यूम जर मिळाला तिथे एंटर घेऊ शकतो, किंवा trend line breakout. Trending stock मध्ये प्रत्येक ट्रेंड लाईन ब्रेकआउटला आपण एंटर करू शकतो. आता इथं मोठी जी कॅन्डल बनली ती या केसमध्ये आपलं काय करायचं, सपोर्ट बघायचं की कोणत्या एरियामध्ये तो खाली येऊ शकतो, मग त्या लेवलला पण आपण काय करू शकतो, बाय करू शकतो. मोठी कॅन्डल बनली तर. छोटे छोटे जर कॅन्डल बनल्या तर त्याच्यामध्ये दोन क्रायटेरिया सांगितले. एक तर तुम्हाला व्हॉल्यूम बघायचं त्याच्यामध्ये तीन हायर लो बनल्यानंतर, किंवा तुम्हाला ट्रेंड लाईन ब्रेकआउट बघायचं आहे.
ओके सर, म्हणजे आज तशी डेली पण ह्याच्यामध्ये त्याचा ट्रेड लाईन ब्रेक झाली आज डेलीमध्ये.
हो हो हो. स्विंग ट्रेडिंगसाठी एंट्री घेताना शक्यतो 2:30 ते 3:30 मध्ये बघायचं. म्हणजे समजा एका दिवशी स्टॉक तुम्हाला आता इथं ही जी कॅन्डल दिसते रेड कॅन्डल, तर ही एवढा वरती गेल्यानंतर पुन्हा काय आलं, खाली आलं, म्हणजे ऍक्च्युली ओपन होऊन एवढी वरती गेली आणि इथून खाली आली, तर सकाळच्या सत्रात एंटर न करता दुपारी 2:30 ते 3:30 याच्यामध्ये एंटर करायचं.
Okay sir.
स्पॉटमध्ये जसं वर्क होतं सपोर्ट रेजिस्टन्स, तसाच इन ऑप्शनच्या चार्टमध्ये पण सपोर्ट रेजिस्टन्स वर्क होत असतो. त्याच्यामुळं याच्यामध्ये पण आपलं काय करायचं बघायचं की कोणता एरिया असा आहे की जिथं आपण एंटर करू शकतो. वरती जरी गेला ट्रेंडिंग असेल तर सिम्पल आहे, 5 मिनिट्समध्ये ज्याला व्हॉल्यूम मिळेल तिथं आपण एंटर करू शकतो. एकाच कॅन्डलनी बघा तिथं पूर्णच्या पूर्ण तो गॅप फिल केला. 46 50 टार्गेट दिले बघा. लॉजिक सेम ठेवायचं का, कारण इथं बघा एक कॅन्डल जेवढी खाली आली पण त्यांनी पूर्णच्या पूर्ण 3 कॅन्डलचा जो गॅप होता तो गॅप त्यांनी काय केला, भरून काढला. तर 50चं जे टार्गेट होतं त्यांनी ते 50चं टार्गेट अचीव केलं एकाच कॅन्डलमध्ये. 38च्या वरती सस्टेन राहिला तर इथं तुम्हाला अजून मोठा म्हणजे साधारण 75-80 हे टार्गेट पण तुम्हाला इझिली मिळतील. बँक निफ्टीमध्ये मात्र मी 45, 140 आणि 45,040 हा झोन पाहतोय टार्गेटसाठी, कारण त्या एरियामधूनच सपोर्ट घेऊ शकतं बँक निफ्टी. आता 31चा महिना आहे, 1 तारखेला बजेट आहे, तर आज बजेटच्या दिवशी मार्केट व्हॉलेटाईल राहतं. परंतु जसं मी तुम्हाला काल सांगितलं की बजेट हे थोडंसं आकर्षक राहणार आहे. याचे कारण असं आहे की आता ज्या निवडणुका येणार आहेत लोकसभेच्या, ते इम्पॉर्टंट कारण आहे. त्याच्यामुळं हे जे बजेट आहे या बजेटमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये बाईंग प्रेशर जास्त दिसण्याची शक्यता आहे. बजेट आकर्षक असल्यामुळं हे जे आहे बाईंग प्रेशर तो जास्त असू शकतो, कारण खूप साऱ्या त्याच्यामध्ये काय होऊ शकतात, अनाउन्समेंट होऊ शकतात इन्फ्रास्ट्रक्चरच्या अनुषंगाने. मग सिमेंटचे स्टॉक आणि इन्फ्रास्ट्रक्चरचे स्टॉक जसे LT असेल किंवा मग तुम्हाला नंतर स्टील कंपन्या, LT cement कंपन्या, त्याच्यानंतर कन्स्ट्रक्शनच्या कंपन्या, या सगळ्या कंपन्यांमध्ये जास्त तुम्हाला बाईंग झालेली उद्या दिसू शकते. याच्या खाली सस्टेन राहायला पाहिजे, 340च्या खाली सस्टेन राहायला इथं तुम्हाला अजून एक मोठी कॅन्डल पाहायला मिळू शकते. आणि इकडं आपलं 38च्या वरती सस्टेन राहिला, त्याच्यामध्ये अजून सेलिंग प्रेशर जनरेट होईल. इथं सपोर्ट आहे त्याला, बघूया. रेकॉर्डिंग जे लोक नाही आहेत तर रेकॉर्डिंग मी चालू केलंय आज. काल थोडासा माईकचा इश्यू मला वाटत होता त्याच्यामुळं रेकॉर्डिंग काय चालू केलं नव्हतं. ही जी ब्लॅक लाईन टाकलेली आहे आपण ही रेजिस्टन्स ऑप्शनसाठी रेजिस्टन्सचा, पण जे टार्गेट होतं याचं जर टार्गेट बघितलं आपलं जे 50चं टार्गेट होतं ते 50चं टार्गेट तुम्हाला दिसतं हाय किती मारला 150चा, 150चं टार्गेट त्यांनी बरोबर दिले या कॅन्डलमध्ये. आपल्याला काय इम्पॉर्टंट आहे, अधिकचे जर पॉईंट याच्यामध्ये पाहिलं तर 138च्या वरती याला क्लोजिंग पाहिजे, म्हणजे 140, 42, 45च्या वरती क्लोजिंग दिलं की जी मुवमेंट ती अजून तुम्हाला त्याच्यामध्ये मोठी मुवमेंट पाहायला मिळू शकते. मल्टिपल सपोर्ट घेतं या एरियामध्ये. एक अपेक्षित आहे की आपल्याला आज इथपर्यंत पाहायला मिळू शकतं. दुपारनंतर जर बाईंग आली याच्यामध्ये तर पुन्हा उद्या पण तुम्हाला बँक निफ्टीमध्ये सेलिंग पाहायला मिळू शकते.
अजून कोणी कुठले स्टॉक काढले असतील तर आपण डिस्कस करूया.
सर, मी इरेडा काढला होता, म्हणजे बाय केलेला होता तो, पण आज त्यांना म्हणजे अप्पर सर्किट हे झालं त्याचा, तो खाली आला, त्यामुळे मी तो म्हणजे सेल करून टाकला.
काय अडचण नाही सर, हे प्रॉफिट बुकिंग केलं ना तर काय अडचण आहे बघा.
हो, 3,500पर्यंत प्रॉफिट बुक केलं त्याच्यात, काढून टाकला.
चालतंय ना सर, काय अडचण नाही. ITI company बघा पण लॉस मध्ये बरं का, एक लक्षात घ्या मॅडम.
हो सर, मी पाहिलं आता लॉसला आहे.
हा, याच्या काय करायचं, जर कंपनी प्रॉफिट मध्ये असेल ना तर आपण तिला होल्ड करू शकतो, पण कंपनी लॉस
नाही, मी एक 2-3 दिवस म्हणजे जे वरचं ट्रेड लाईन जिथून सुरुवात केली ना आपण तिथपर्यंतचं टार्गेट ठेवून एक्झिट करायचा विचार करतो.
हा, येस येस,
म्हणजे एक आठवडाभर पण नाही, त्याच्या आधीच कुठेतरी.
हो हो, काय अडचण नाही. म्हणजे हे आपल्या डोक्यामध्ये ठेवायचं की जर कंपनी प्रॉफिट मेकिंग असेल ना तर त्याच्यामध्ये आपण होल्ड करू शकतो, आणि जर लॉस मेकिंग कंपनी असेल तर आपलं जास्त दिवस टार्गेट ठेवायचं नाही.
हा.
लॉस जरी समजा आपल्या त्यांनी जर रेजिस्टन्सचा एरिया बघायचा, रेजिस्टन्स जर त्यांनी तोडला तर तिथं लॉस जरी असेल तर तो लॉस बुक करून घ्यायची तयारी पाहिजे आपली.
KPIT आणि सर अल्के माइन्स एक दोन स्टॉक पण चांगले ट्रेंडिंग होते, पण आता त्यांचा ना खूप डाऊन चालू आहे.
नाही, स्टॉक खूप सारे चांगले स्टॉक आहेत. म्हणजे मी असे बरेचसे स्टॉक बघितले की ज्याच्यामध्ये जे काही बाईंग आहे, जे काही प्रॉफिट आहे ते ऑलमोस्ट डबलच्या आसपास चाललेलं आहे.
हो.
हाय व्हॉलेटिलिटी, एक 5 मिनिटाची कॅन्डल एवढा मोठा त्यांनी मागच्या 3 कॅन्डलला त्यांनी काय केलं तर कव्हर केलं होतं.
सस्टेन राहणं गरजेचं आहे. ही जी आहे आपली 45च्या खाली सस्टेन राहिलं तर आपण डायरेक्ट 45,140 आणि 45,040 या झोनमध्ये येऊन पोहोचणार आहे. दुपारनंतर जर बाईक आली, शक्यता कमी वाटते मला, कारण आज आणि उद्या 2 दिवस ते सेलिंग मूडमध्ये राहतील आज आणि उद्याच्या, कारण परवा जे बजेट आहे त्या बजेटमध्ये मोठी रॅली ते करू शकतात, तर ही गोष्ट डोक्यात ठेवायची.
हॅलो.
हा सर बोला.
हा, सुप्रभात.
Yes sir, good morning, सुप्रभात.
आता परवा बजेट आहे तर त्या हिशोबाने आज आणि उद्यासाठी आपण 45,000चा किंवा 44, 45,000 किंवा 44,800चा पुट घेऊ शकतो का पोझिशन उद्यासाठी?
नाही नाही, पुट सर, पुटसाठी विचारच करू नका तुम्ही.
नाही नाही, आज आणि उद्या जसं तुम्ही म्हणता आता मार्केट 45,000पर्यंत जाऊ शकतं आणि उद्या पण सेलिंग येऊ शकतं, त्या हिशोबाने म्हणतात.
हा, येस, पण व्हॉलेटिलिटी पण तेवढीच राहणार आहे. कारण काय आहे की याच्यामध्ये हे जसं आता बघा, कॉमन जी गोष्ट आहे की बजेट आकर्षक होणार आहे, मार्केट वर जाणार आहे, ही कॉमन गोष्ट आहे.
मॉर्निंगला.
तर या अनुषंगाने हे सगळ्यांना माहिती आहे की याच्यामध्ये 2 दिवस सेलिंग का करून हे लोक काय करतील, 1 तारखेला मार्केटला वर नेतील. तर उद्या 31 तारीख आहे, बरोबर? उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी आहे. तर आता जर समजा ते डिके करून जर खाली घेऊन गेले, डिके करून जर वर नेऊन पुन्हा खाली आणलं किंवा